नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील या शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व धक्कादायक अशी बातमी आहे, कारण की या शिक्षक कर्मचाऱ्यांसंदर्भात शिक्षण विभागाने अतिशय तातडीचा निर्णय घेतलेला आहे. याबाबत सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. शालेय शिक्षण विभागाच्या 13 फेब्रुवारी 2013 पासून शिक्षक भरतीसाठी उमेदवार TET उत्तीर्ण असणे बंधनकारक आहे. तरी पण काहींना 3-5 संधीच्या अटीवर मान्यता दिलेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर 30 मार्च 2019पर्यंत संबंधित शिक्षकांनी TET उत्तीर्ण होणे बंधनकारकच आहे. त्यानंतरही किती शिक्षक TET उत्तीर्ण झाले नाहीत याची माहिती शालेय शिक्षण विभागाने तातडीने म्हणजेच 21 एप्रिलपर्यंत मागवली आहे. त्या शिक्षकांच्या नोकरीवर कायमचे गंडांतर येऊ शकते, असे शिक्षणाधिकाऱ्यांनी सांगितले. TET प्रमाणपत्र घोटाळा उघड झाल्यानंतर आता शिक्षक भरतीतही बोगसगिरी झाल्याचे समोर येत आहे. बनावट कागदपत्रे सादर करून शिक्षक भरती झाली का या अनुषंगाने पोलीस तपास करीत आहेत. तत्पूर्वी राज्यातील किती शाळांमधील किती शिक्षक 2013 नंतर नियुक्त झाले आहे आणि त्यातील किती जण TET परीक्षा उत्तीर्ण झालेले नाहीत यासंबंधीची माहिती शालेय शिक्षण विभाग संकलित करू लागला आहे. त्यातून बोगस TET धारकांची माहिती समोर येणार आहे. आमदार प्रकाश बंब यांनी राज्य शासनाकडे 2013 पासून आतापर्यंत TET उत्तीर्ण न झालेल्यांची माहिती मागवली होती. माहिती संकलित झाल्यावर मागील 12 वर्षात TET न करता शिक्षक म्हणून कार्यरत उमेदवारांना त्या पदावरून काढण्याची कारवाई होऊ शकते, अशी माहिती शिक्षणाधिकाऱ्यांनी दिली. तर शिक्षणाधिकाऱ्यांच्या आदेशातील ठळक बाबी पाहूयात. 13 फेब्रुवारी 2013च्या शासन निर्णयानुसार त्या तारखेनंतर नियुक्ती करण्यात आलेल्या शिक्षकांना TET किंवा CTET परीक्षा उत्तीर्ण असणे बंधनकारक. मुख्याध्यापकांनी TET परीक्षा उत्तीर्ण नसलेल्यांची यादी द्यावी. ज्या शिक्षकांची नियुक्ती 13 फेब्रुवारी 2013 नंतरची आहे व ते अद्याप TET किंवा CTET उत्तीर्ण झालेले नाहीत त्यांची माहिती सोमवारपर्यंत 21 एप्रिलपर्यंत शाळांनी सादर करावी. त्याची जबाबदारी मुख्याध्यापकांवर असेल. सुरुवातीला शाळेचे नाव, शाळेचा UDISE code, शाळेचे माध्यम आणि TET उत्तीर्ण न झालेल्या शिक्षकांचे नाव अशा प्रमुख 4 मुद्द्यांवर माहिती मागवली. शेवटच्या रकान्यात शिक्षणाधिकाऱ्यांनी शेरा लिहायचा आहे.